मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार? कोणाचं? बाबासाहेबांचं. बाबासाहेबांचं फेडू कसं उपकार? त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं, त्यांनी लई त्रास सहन केला होता बरं. तर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो, संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. तर अनपढ लोकांना खरं काय वाटत नाही ऐका. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं, त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. अहो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एकाच पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. दुश्मन लोकांना वाटत नाही बरं, दुश्मन लोकांना वाटत नाही बरं. तर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. अहो साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं, साधं पाणी प्यायला पण अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर, मग जन्माला आले आंबेडकर. मग बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केल्यावर, बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एकाच पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या गुंड लोकांच्या माझावर, या गुंड लोकांच्या माझावर त्यांना संविधानानं आणले रस्त्यावर. कुणाला? गुंडांना. या गुंड लोकांच्या माझावर त्यांना संविधानानं आणले रस्त्यावर. तर एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, अहो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार, त्यांना भेटलं पण नाही आणि कधीच भेटणार नाही जोडीदार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. हो ऐका हो सांगतो खरं, अहो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. अहो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. खरंच संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचे झाले बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचंही झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं, तर त्यांना खरं काय वाटत नाही. एका पेनाच्या टोकावर, एका फक्त एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. अहो एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. अहो ऐका हो सांगतो खरं, अहो ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.